नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शुक्रवारी काय करायचे आणि काय करू नये. शुक्रवारी कशी राहील आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा. शुक्रवार हा धनांची देवी लक्ष्मी आणि संपत्तीशी संबंधित ग्रह शुक्रांचा दिवस मानला जातो. तुमच्या आयुष्यात या दोघांचा आशीर्वाद असेल तर तुम्हाला कधीही आर्थिक कमतरता भासणार नाही आणि कुटुंबातील प्रत्येकजण सुखी आणि समृद्ध होईल. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि शुक्रांची कृपा राहण्यासाठी शास्त्रांमध्ये काही सोप्या गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. हे उपाय केल्याने तुमच्या घरात लक्ष्मी देवीचा वास राहतो आणि कुंडलीतील शुक्रांची स्थिती सुधारते. जाणून घ्या कोणते आहेत हे सोपे उपाय. माखाना, शंख, कवडी आणि बत्ताशा या वस्तू लक्ष्मी माताला खूप प्रिय आहे. शुक्रवारी लक्ष्मी देवीच्या मंदिरात जाऊन तिला या सर्व वस्तू अर्पण करा. जर तुम्हाला मंदिरात जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरातील पूजास्थानी लक्ष्मी देवीला या सर्व वस्तू अर्पण करू शकतात. असे केल्याने तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि तुमची मुलेही आनंदी राहतात. जर तुमच्या घरात पैसा आला पण एका हाताने येऊन दुसऱ्या हाताने निघून जात असेल तर शुक्रवारचा हा उपाय तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. तुम्हाला एवढेच करायचे आहे की शुक्रवारी संध्याकाळी लोहाच्या तांब्यात पाणी, साखर आणि तूप, दूध घेऊन ते पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी ठेवावे आणि झाडांभोवती 3 वेळा प्रदक्षिणा घालावी. असे केल्याने तुमच्या घरात पैसा टिकून राहण्यास सुरुवात होईल. जर तुमचा पैसा वारंवार अनावश्यक कामांवर किंवा आजारांवर खर्च होत असेल तर ते टाळण्यासाठी शुक्रवारी हा उपाय करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. यासाठी शुक्रवारी सकाळी कनकधारा स्तोत्राचे पठण करावे आणि सायंकाळी मुख्य दरवाजाजवळ तुपाच्या दिव्यात गुलाल टाकून दिवा पेटवावा. ज्योत विझल्यावर ती फेकण्याऐवजी वाहत्या पाण्यात टाकावी. ज्या घरात लोक स्वच्छता आणि सभ्यतेने तसेच प्रेमाने राहतात त्याच घरात लक्ष्मी माता राहते अशी श्रद्धा आहे. शुक्रवारी संपूर्ण घराची नीट साफसफाई करून प्रथम पूजेच्या ठिकाणी गंगाजल शिंपडावे आणि नंतर पूजा करावी. भगवान विष्णूला प्रिय असल्यामुळे तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि असे मानले जाते की शुक्रवारी तुळशीची पूजा केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी नांदते. शुक्रवारी सकाळी तुळशीला पाणी आणि कच्चे दूध अर्पण करा. संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.